कदाचित बऱ्याच लोकांना ही माहिती नसते की 70 वयापेक्षा जास्त सुद्धा आपण आयुष्यमान कार्ड काढू शकतो. ह्या बाबांचं वय आहे 72 आणि ही बाबा माहिती घेऊन आले होते की आयुष्यमान कार्ड हे काढून भेटतं 70 वयापेक्षा जास्त. तर आपण यांचा फॉर्म भरला. बाबांचं वय आहे 72 आणि आपण समोर समोर पाहू शकता की बाबांचा फॉर्म सबमिट होऊन आयुष्यमान कार्ड सुद्धा जनरेट झालेले आहे. तर तुमचं जर कोण असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती आम्हाला डाटा पाठवू शकता ज्यांचं आयुष्यमान कार्ड तुम्हाला काढायचे. त्याचप्रमाणे रबरी शिक्के जे आले होते ते आपण प्रिंटला पाठवून दिले. काही कस्टमर आले होते ज्यांचे पासपोर्ट साईज फोटो होते, त्यांचे पटापट आपण मस्त क्लीन केले फोटोशॉपमध्ये फोटो आणि त्यांना देऊन टाकले. त्याचप्रमाणे काही लोक अंगठ्यावरती पैसे काढण्यासाठी तर काही लोक अंगठ्यावरती पैसे टाकण्यासाठी आली होती. तर लोकांना माहीत झालं की बँकेत गर्दी करून काय फायदा नाही, इथे येऊन आपण 2 मिनिटात पैसे काढू शकतो आणि टाकू शकतो. तर त्यामुळे आता लोक आपल्याकडे येत होती आणि आपणही त्यांना सर्व्हिस देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होतो. बाहेरच्या स्टेटमधून आले लोकांना सिम कार्ड पाहिजे नव्हतं, आपण त्यांना सिम कार्ड ॲक्टिवेट करून दिलं आणि सर्व चालू वगैरे करून चेक करून देऊन टाकलं. आता समजा तुम्हाला आयुष्यमान कार्ड काढायचं असेल तर काय करावं लागेल, व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला सर्व डिटेल पाठवेन की तुम्हाला काय करायचे. आणि तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती डाटा पाठवून 70 वयापेक्षा जास्त माणसांचा सुद्धा आयुष्यमान कार्ड काढून घेऊ शकता. त्याचे आम्ही PDF तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे पाठवून देईन. नंबर मी इथं टाकून देईन, तुम्ही जर करायचं असेल तर नक्की कॉमेंट करा किंवा डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज केला तर बरं होईल. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.